अभिजात Marathi जे आहे हे एक प्रकारचं ढोंग आहे, सामूहिक ढोंग आहे, मराठी समाजाने स्वीकारलेलं ढोंग आहे, आपल्याला आवडणारं ढोंग आहे.
हं. हं.
आता या हिंदीच्या सक्तीच्या वेळेला आपले बुरखे फाटतायत. आपल्याला असं लक्षात येतं की हिंदी ही पाचशे वर्ष जुनी भाषा, ती फक्त थोडे जास्त लोक बोलतात आणि त्या राज्यांमधल्या लोकांना आपलं पोटही भरता येत नाही म्हणून ते इथे रिक्षा टॅक्सी चालवतात.
हं. हं.
पण त्यांच्यात उर्मटपणा जातीमुळे, पॅट्रियार्कल पुरुषसत्ताक भूमिकेमुळे आणि हिंदी ही राष्ट्रभाषा आहे या मूर्ख समजुतीमुळे त्यांच्या मनात एवढी भावना आहे की त्यांना रिक्षावाल्याला सुद्धा मराठीत बोलायला सांगितलं की तो म्हणतो पण तुम्हाला हिंदी समजतंय ना.
हं.
तर ही जी मुजोरी आहे ही उत्तर भारतीयांची सांस्कृतिक मुजोरी आहे.
हं.
हा उत्तर भारतीयांचा देशांतर्गत वसाहतवाद आहे.
हं.
आता अभिजात मराठीचे गोडवे गाणारे आणि विश्व मराठी संमेलनामध्ये आणि दिल्लीच्या संमेलनामध्ये फुकटात सत्कार स्वीकारणारे जे सगळे साहित्यिक होते ते आता का तोंडाला चिकटपट्टी लावून बसले?
हं.
मराठी अभिजात आहे तर तुलनेनं नवी हिंदी का मराठीला बेदखल करते आहे?